हाय, हॅलो, नमस्कार. आजचा आपला खास विषय आहे म्हणजे सॉरी, पहिल्यांदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. हाय, पहिल्यांदा म्हणजे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. मी पण तुमच्यासारखीच एक गृहिणी आहे. माझा एक छोटासा गृहउद्योग आहे. मला बाहेर पडल्यानंतर आलेले अनुभव, छोटे छोटे अनुभव, त्यातून आपल्याला काय शिकलं पाहिजे किंवा आपण दुसऱ्यांना त्यातलं काय सांगितलं पाहिजे, माझ्या ह्या आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला एक माझा चांगला अनुभव सांगणार आहे. तो तुम्ही कुठेही न स्किप करता पहा, कारण जर तुम्हीही माझ्यासारखं गृहउद्योग करत असाल तर असा अनुभव तुम्हाला नक्कीच आला असेल. आपलं कधी कधी काय होतं, तुम्हाला मी पहिल्यांदा आजची माझी ऑर्डर दाखवते. एक मिनिट, हे बघा, आपल्याला 2-4 दिवस खूप ऑर्डर होत्या, आपल्याला काही व्हिडिओ शूट करणं झालं नाही. जवळजवळ 4-5 किलो डिंकाचे लाडू होते. हे बघा, आपण खूप छान पद्धतीचा लाडू बनवतो, अगदी भरपूर ड्रायफ्रूट घातलेला, असं काही नाही, पूर्ण गुळातला असतो बरं का, कुठेतरी ड्रायफ्रूट आहे असं काही नसतं आपल्या लाडूमध्ये. प्रत्येक गोष्टीत क्वालिटी मॅटर करते, कारण क्वालिटीशिवाय कुठलाही पदार्थ आवडीने घेतला जात नाही, याची काळजी आपल्याला नक्कीच घ्यावी लागते. हे बघा, खूप छान. आणि आपल्या चकल्याही आहेत. चकल्याही आत्ता आपल्याला 2 किलोची ऑर्डर आहे, डिंकाच्या लाडूची 1.5 किलोची ऑर्डर आहे. चकलीही बघा आपली अगदी कमी तेलकट. हे बघा, तुम्हाला हाताला तेल पण दिसणार नाही माझ्या. हे बघा, खूप छान. अशा प्रकारची चकली तसं म्हटलं तर आपल्याला बेकरीत वगैरे कुठं भेटतच नाही, कारण आपली चकली पूर्ण भाजणीची असते, खूप कमी तेलकट आणि अगदी खुसखुशीत. तुम्ही बघू शकता, हे बघा, हे बघा, अगदी खाताना सुद्धा कुरकुरीत लागते, छान आणि मस्त. कसं होतं ना, ग्राहकांना कशी चव हवी ती जर आपल्याला बनवता आली तर आपल्याकडनं एकही कस्टमर कमी होत नाही. आता तुम्हाला मी माझा एक अनुभव सांगणार आहे. काय झालं, एकच मिनिट.
माझ्या एक 3 वर्षापूर्वीपासूनच्या एक कस्टमर ताई आहेत. त्यांचा एक विषय काय झाला माहिती आहे का? त्या काय मला बोलल्या की तुमची चकली, तुम्ही लक्ष देऊन ऐका, तुमची चकली 350 रुपये, सॉरी 450 रुपये किलो आहे, ती मला 350नं द्याल का? मी एकदम 3 किलो चकल्या घेणार आहे, माझ्या मुलाला हॉस्टेलला द्यायचे आहेत. अशा म्हटल्यानंतर मी काय म्हटलं त्यांना की बाबा मला काय 350ला परवडणार नाही. तर त्या मी म्हणली की शेवटी तुम्हाला 400नं देईन. तर त्या काय मला म्हटल्या 380 रुपयानं तर द्या. तर म्हटलं मला 380ने पण परवडणार नाही, कारण 1 किलो चकलीला 1 किलो तेल लागतं आणि चकलीला किती कष्ट पडतं हे तुम्हाला चांगलंच माहीत असेल. म्हणजे जे व्हिडिओ बघतात महिला त्यांना माहीतच आहे की चकलीला किती त्रास पडतो किंवा गॅस किती लागतो किंवा तेल किती लागतं. मग आपल्याला पुढं व्यापार करताना आपल्याला ती परवडली तर पाहिजे. आपण ज्यावेळी एखादी गोष्ट विकायला बनवतो त्यावेळी आपलं कष्ट म्हणजे आपली दिवसाची एक मजुरी आणि आपण घातलेले साहित्य हे निघून आपल्याला एक 5-50, मग आपल्याला 5-50 किंवा 100 रुपये तर आपल्याला 1 किलो मागं मिळायलाच हवेत. मग त्या तशा म्हटल्यानंतर 380नं म्हटल्यानंतर मी काय म्हटलं, मला नाही परवडणार, तुम्ही बाहेरून घ्या. मग त्याच्यानंतर त्यांनी बाहेरून चकली घेतली, त्यांना 380 रुपयाला मिळाली. आणि त्या माझं कायमचं कस्टमर असल्यामुळे मी 50 रुपये माझा लॉस करून मी त्यांना द्यायला तयार झाले होते 3 किलो चकल्या. त्याच्यानंतर काय विषय झाला, त्या कृष्ण हॉस्पिटलच्या ताई आहेत, मला काय त्यांच्याबद्दल तक्रार करायची नाही, पण एक अनुभव सांगते. त्याच्यानंतर मग त्यांच्या स्टाफमधल्या जवळजवळ 10 म्हणजे मॅडमनी माझ्याकडून चकलीची ऑर्डर घेतली होती 450 रुपये किलो, आणि त्यांनी मी त्यांना दिली नाही चार म्हणजे 380 रुपये, म्हणून त्यांनी बाहेर घेतली, 3 किलो चकल्या बाहेरून घेतल्या. त्याच्यानंतर त्यांचा स्टाफ सगळा म्हणाला की खूप छान चकली आहे, अगदी कमी तेलकट, म्हणजे त्या जुन्याच कस्टमर आहेत, त्यांना माहितीच होतं की माझी चकली कशी असते ती. त्याच्यानंतर काय झालं, मग ते त्यांचा स्टाफ वर्ग सगळा म्हणाला खूप छान, ह्यावेळी चकली मॅडम खूप छान होती बरं का, खूप कौतुक अतिशय केलं. एका ठिकाणी माझी 10 किलो चकली 450ने गेली. त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या मुलांना घ्यायला बाहेरून चकली घेतली होती. त्या मुलांचा तिकडून फोन आला की मम्मा तू ज्या काकूंच्याकडनं, ज्या ताईंच्याकडनं तू ऑर्डर घेतीस त्यांच्याकडून का घेतली नाही यावेळी? तर त्या बोलल्या काय झालं रे, काय प्रॉब्लेम होता का? तर ते बोलले की चकलीतून पूर्ण प्लॅस्टिकमध्ये तेल गळत आहे आणि पूर्ण म्हणजे तेलकट झाली आहे चकली आणि आम्हाला तोंडातसुद्धा म्हणजे घालू वाटत नाही एवढी तेलकट आहे. आणि तू काय इथून पुढं तिथून घेऊ नको चकली, ज्यांच्याकडून पहिले घेत होतीस त्यांच्याकडूनच घे. मग त्यांचे ते 3 किलोचे पैसे तर गेलेच, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 380 रुपयाचे, 380 रुपये किलोप्रमाणे त्या मुलांनी तर खाल्लीच नाही. आणि ज्यावेळी ते परत आले त्यावेळी त्यांनी ती चकली परत घरी आणली. हा एक पॉईंट. पण आता एकच मिनटं.
मग त्या मुलांनी ती चकली अतिशय तेलकट आहे त्यामुळे त्यांनी ती चकली परत दिली. मग त्या ताईंनी पुन्हा मला सांगितलं आणि पुन्हा मला माझ्याकडून चकली 450 रुपये किलोप्रमाणेच घेतली. त्यांनी 380 पण म्हटल्या नाहीत आणि 400 पण म्हटल्या नाहीत. 450 रुपये किलोप्रमाणे त्यांनी माझ्याकडून चकली घेतली. मग हे असं असतं, जर आपल्याला क्वालिटी हवी असेल तर आपल्याला पैसे तर द्यावेच लागतील. असं नाही की तुम्ही कमी पैसे द्याल मग क्वालिटीही तशासारखीच मिळणार. असं काही होणार नाही की तुम्ही पैसे कमी द्याल आणि क्वालिटी चांगली मिळेल. म्हणजे जरी कुणीही केलं तर ते त्याप्रमाणेच क्वालिटी मिळणार. मग आपलं जर रेट जास्त आहेत त्यामुळंच त्याप्रमाणे आपण आपली क्वालिटीही ठेवतो. आपण जर जास्त लोकांकडून पैसे घेतो आहे त्याप्रमाणे आपण आपले प्रोडक्ट पण देतो. असं काही नाही की आपण जेमिनी तेलच वापरतो. सर्व प्रकारच्या डाळींयुक्त आपली चकली असते. अतिशय म्हणजे कमी तेलकट असते आणि खुसखुशीत कुरकुरीत अशी मस्त छान असते. त्यामुळं कसं असतं, जर आपल्याला प्रत्येक पदार्थ जर क्वालिटीचा हवा असेल, आपल्याला जर पैसे देऊन जर आपल्याला पदार्थ क्वालिटीचा घ्यायचा असेल तर त्याला पैसे जास्त मोजावेच लागतील. असं होणार नाही की तुम्ही कमी पैसे द्या आणि पदार्थ चांगला मिळेल. मग त्यामुळं कधीही कुठेही घेताना किंवा पैसे कमी जास्त करताना विचार करा की पुढची व्यक्ती त्या किती क्वालिटीचं वापरते किंवा किती क्वालिटीचं पदार्थ बनवते, मग त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. मग आजच्या वेळेत मला एवढंच सांगायचं होतं की कधीही तुम्हीही कुठं खरेदी करायला गेला, एखादी म्हणजे गृहिणीकडून एखाद्या शेतकऱ्याकडून खरेदी केली, आपण मॉलमध्ये गेल्यानंतर कमी जास्त करतो का हो? नाही करत. जो तिथं ही केलेलं असते ते तिथं आपण देतो आणि पटकन निघून येतो. त्यावेळी आपण म्हणतो का की तुम्ही 10 रुपये कमी करा, 20 रुपये कमी करा, असं तर होत नाही ना. मग ज्यावेळी आपण भाजीला जातो किंवा ज्यावेळी आपण असं महिला गृहउद्योग करतात त्यांच्याकडे जातो किंवा ज्यावेळी आपण बाहेर कुठं जातो, मग त्या मुलांनी ती चकली अतिशय तेलकट आहे त्यामुळे त्यांनी ती चकली परत दिली. मग त्या ताईंनी पुन्हा मला सांगितलं आणि पुन्हा मला माझ्याकडून चकली 450 रुपये किलोप्रमाणेच घेतली. त्यांनी 380 पण म्हटल्या नाहीत आणि 400 पण म्हटल्या नाहीत. 450 रुपये किलोप्रमाणे त्यांनी माझ्याकडून चकली घेतली. मग हे असं असतं, जर आपल्याला क्वालिटी हवी असेल तर आपल्याला पैसे तर द्यावेच लागतील. असं नाही की तुम्ही कमी पैसे द्याल मग क्वालिटीही तशासारखीच मिळणार. असं काही होणार जास्त करू शकता. मग आजच्या वेळेत मला एवढंच सांगायचं होतं की कधीही तुम्हीही कुठं खरेदी करायला गेला, एखादी म्हणजे गृहिणीकडून एखाद्या जातो किंवा ज्यावेळी आपण असं महिला गृहउद्योग करतात त्यांच्याकडे जातो किंवा ज्यावेळी आपण बाहेर कुठं जातो, बाहेर कुठं जातो त्यावेळी आपण म्हणतो का एवढं पैसे कमी करा? नाही म्हणत आपण. जे बिल लिहिलं असेल तेच आपण पटकन म्हणजे डीमार्टला जातो ते पटकन आपण देतो आणि बाहेर येतो.
आणि मग ते जर खराब लागलं किंवा एखाद्या बेकरीतला प्रोडक्ट तुम्ही घेतला तो जर खराब लागला तर तुम्ही परत घेतो का? नाही घेत ना. आमच्यासारखे लोकं जर चूक झाली तर ते मान्य करतात आणि परतही घेतात. त्यामुळं कुठंही आपण महिला वर्ग आहे, ज्यावेळी आपण कमी जास्त करतो त्यावेळी पुढच्या माणसाची क्वालिटी बघा, पुढच्या माणसाने त्यात किती मेहनत घेतली आहे बघा, आणि त्याच्यानंतर मग तुम्ही त्याच्याबद्दल दराचं कमी जास्त करू शकता. एवढं जरी आपण महिलांनी लक्षात ठेवलं तरी सर्वांसाठी भरपूर आहे. आणि माझ्या जर यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील या विषयावर बोललेले किंवा मला जे अनुभव येतात ते सांगितलेले तर प्लीज मला कमेंट करा. कमेंटमधून सांगा की बाबा तुम्ही कसं करता, काय करता, तुमच्या रेसिपीज टाका किंवा तुमचे चांगले वाईट अनुभव सांगा, तोटे फायदे सांगा. तर मी नक्की तुमच्यासाठी एक 2-3 दिवसातून तर व्हिडिओ नक्की बनवेन. मला खूप ऑर्डर असतात त्यामुळे व्हिडिओ बनवायला वेळ मिळत नाही. मग कधीतरी असं एक 2-3 दिवसांना, 2-4 दिवसांना टाकते. असे खूप अनुभव आले आहेत आपल्याला की ते आपल्याला माझ्या यूट्यूब चॅनलवर मला शेअर करायचे आहेत. जसा वेळ मिळेल तसे मी नक्की तुम्हाला माझा प्रत्येक अनुभव सांगेन. समाजातली लोकं कशी असतात, कशी बोलतात तेही सांगेन आणि चांगली लोकं कशी असतात तेही सांगेन. हे बघा, एका किलोमध्ये एवढे लाडू आपले बसले. तुम्हालाही जर माझे पदार्थ आवडत असतील किंवा मला ऑर्डर तुम्हाला द्यायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला तुमचा नंबर वगैरे पाठवला तरी चालेल, मी तुम्हाला स्वतः फोन करेन. आपल्याला यूट्यूब आणि इन्स्टावरून खूप ऑर्डर यायला लागल्यात. आमच्या कराडातले तर लोकांचे खूप ऑर्डर वाढलेत आता. आणि प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. एका मराठी गृहिणीचा मराठी उद्योग आहे. आज सकाळी एकदम फ्रेश चकले आहेत, आज या सकाळी बनवलेत 2 वाजेपर्यंत आणि आता वाजले 3, 3:30. आता आम्ही द्यायला चाललो. त्यांनाही मुंबईला पाठवायचे आहेत याही चकल्या आणि लाडू. हे बघा, आपला कुठलाही पदार्थ शिळा कधीच नसतो, अगदी फ्रेश असतात सर्व पदार्थ आपले. कधी कधी कसं होतं, एखाद्या व्यक्तीला जर आपण नाही म्हटलं तर त्याचा फायदा आपल्याला चांगलाच होतो. कारण प्रत्येक वेळी जर आपण होला हो म्हणत चाललो, कस्टमरांना आपला फायदा कमी बघतात, तर ते तसेच बोलतात. आपली घरपोच डिलिव्हरी आहे आणि आपण त्याचेही पैसे घरपोच डिलिव्हरीचं ट्रॅव्हलिंगचा खर्च घेत नाही. हे अर्धा किलोचं पॅकेट आहे बघा. बघा भरपूर चकल्या आपल्या बसतात. आपलं वजनही जास्त असतं आहे. 500 म्हटल्यानंतर 500 ग्रॅम कधीच आपण घालत नाही, कारण आपणही लांबून जातो, फुटतं तुटतं. मग त्याच्यामुळं आपण जरा जास्तच वापरतो. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. इच्छा तर खूप असते व्हिडिओ खूप टाकायची, पण होत नाही रोज टाकणं, त्याबद्दल सॉरी. धन्यवाद. असाच माझ्या यूट्यूब चॅनलवर प्रेम करा.